श्री स्वामी समर्थ. आजपासून पितृपक्षाला सुरुवात होत आहे. पितरांच्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी आजपासून पितृपक्ष संपेपर्यंत किंवा तुमच्या पितरांच्या तिथीच्या दिवशी आपल्याला अत्यंत प्रभावी असा दही भाताचा अत्यंत सोपा उपाय करायचा आहे. जर का घरात लग्न जुळत नसेल, घरात वाद क्लेश भांडणं होत असतील, संतान सुख मिळत नसेल, मूल बाळ होत नसेल, तर ह्या समस्या तुम्हाला प्रखर पितृदोषामुळे होत असतात. जर का आपल्याला प्रखर पितृदोष असतील तर आपल्या घरात भरपूर अशा अडचणी येतात. हातात आलेली कामं हातातून निघून जातात, काम होत आलेलं काम मध्येच थांबतं. तर या सर्व गोष्टी आपल्याला असलेल्या पितृदोषामुळे होतात. पितृदोष हा प्रत्येकाला असतो. काहींना सौम्य असतो, काहींना प्रखर असतो, काहींना जास्त असतो. पितृदोष जरी जाणवत नसला तरी आपल्याकडनं आपल्या पितरांच्या काही सेवा करायच्या राहिल्या असतील तर आपल्याला हा पितृदोष लागत असतो. स्त्री पुरुष प्रत्येकाला पितृदोष हा लागत असतो. पितृपक्ष काळात श्राद्धविधी हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा आचार असून त्याला वेदकाळाचा आधार आहे. व्यक्तीच्या मृत्यूनंतर आत्म्याला सद्गती मिळावी म्हणून पितृपक्षात श्राद्ध केले जाते. प्रतिवर्षी भाद्रपद मासातील कृष्ण पक्षात महालय श्राद्ध केले जाते. पितृपक्ष हा 15 दिवसांचा विधी असतो. प्रत्येक वर्षी 16 किंवा 15 दिवसांचा एक महत्त्वपूर्ण कालावधी येतो. या कालावधीत हिंदू धर्मात पितृपक्ष किंवा श्राद्ध म्हणूनही ओळखले जाते. पितृपक्ष, ज्याला महालय असेही म्हणतात, या कालावधीत आपले पूर्वज किंवा नातेवाईकांचा ज्या तिथीला मृत्यू झाला असेल त्यांचे स्मरण करून त्यांच्या आत्म्याला शांत करण्यासाठी प्रार्थना केली जाते. श्राद्ध करत असताना पूर्वजांना त्यांचे आवडते अन्न नैवेद्य म्हणून अर्पण केले जाते. असे केल्यास घरात समृद्धी आणि आनंद येतो. त्याचप्रमाणे आपल्याला कुठल्याही प्रकारचा पितृदोष हा लागत नाही. पितृपक्ष हे आपल्या पूर्वजांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा, त्यांनी आपल्यासाठी जे काही केले त्याबद्दल त्यांचे आभार मानण्याचा, तसेच त्यांचे स्मरण करण्याचा एक मार्ग आहे. आणि म्हणूनच आपल्याला पितृपक्षामध्ये संपूर्ण 15 दिवस किंवा ज्या तिथीला तुमचे पित्र असतील त्या दिवशी तुम्हाला या एका ठिकाणी दही भात हा ठेवायचा आहे. यामुळे आपले पूर्वज हे तृप्त होतात, त्यांच्या आत्म्याला शांती मिळते आणि त्यांना सद्गती, मोक्षाची प्राप्ती होते. म्हणून हा उपाय आपण दररोज 15 दिवस देखील करू शकतो. उपाय कसा करायचा याच विषयीची माहिती आपण बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही हा उपाय रोज करणार असेल तर तुम्हाला रोज थोडासा पांढरा भात शिजवून घ्यायचा आहे. या भातामध्ये तुम्हाला मीठ टाकायचं नाही आहे, अगदी मुठभर तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहे आणि मीठ न टाकता तुम्हाला हा भात शिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर हा भात तुम्हाला एका कागदावर, द्रोणमध्ये किंवा न लागणाऱ्या प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. यावर 2 चमचे तुम्हाला दही टाकायचं आहे, थोडेसे काळे तीळ तुम्हाला टाकायचे आहे आणि हा भात तुम्हाला तुमच्या घरात जिथे तुम्ही दिवा प्रज्वलित करत आहात त्या ठिकाणी ठेवायचा आहे. हा भात तुम्हाला दिवा चालू आहे तोपर्यंत तिथेच ठेवायचा आहे. दिवा विझल्यानंतर तुम्हाला हा भात घेऊन बाहेर एखाद्या उखिरड्यावर, एखाद्या झाडाखाली किंवा उंच ठिकाणी ठेवायचा आहे, जेणेकरून पशु पक्षी किंवा प्राणी येऊन तो भात खाऊन जाईल. पशु पक्षी किंवा प्राण्यांनी जर का हा भात खाल्ला यामुळे आपले पितृतृप्त होतात आणि आपला पितृदोष हा कमी होण्यास मदत होते. त्यानंतर दुसरा उपाय म्हणजे बघा, आपण हा उपाय दररोज 15 दिवस करायचा आहे. त्यानंतर दुसरा जो उपाय आहे तो उपाय फक्त आपल्याला आपल्या पितरांचे ज्या दिवशी पित्र असतील किंवा श्राद्ध असतील, तिथी असेल त्या दिवशी करायचा आहे. आता ज्या दिवशी तुमच्या पितरांची श्राद्ध तिथी किंवा पित्र असतील त्या दिवशी तुम्हाला संध्याकाळी हा उपाय करायचा आहे. संध्याकाळी ज्या वेळेस तुम्ही दिवे लावणार आहात त्यानंतर तुम्ही हा उपाय करू शकतात किंवा तुमच्या घरातील सर्व व्यक्ती झोपायला गेल्यानंतर तुम्ही हा उपाय करू शकतात. कारण हा उपाय करत असताना आपल्याला कोणाशी बोलायचं नाहीये किंवा कोणी आपल्याला टोकणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. तुम्हाला संध्याकाळी देखील एक मूठभर मीठ न घालता भात शिजवून घ्यायचा आहे. हा भात तुम्हाला एका प्लेटमध्ये, वाटीमध्ये, कागदावर काढून घ्यायचा आहे. या भातावर तुम्हाला थोडंसं दही टाकायचं आहे, थोडंसं हळदी कुंकू टाकायचं आहे आणि थोडेसे काळे तीळ तुम्हाला टाकायचे आहे. हा भात तुम्हाला तुमच्या घरात जिथे दक्षिण दिशा असेल त्या दिशेला थोडा वेळ ठेवायचा आहे आणि तुम्हाला दक्षिण दिशेला तोंड करून उभं राहायचं आहे. यानंतर तुम्हाला दक्षिण दिशेला या भाताला नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या पितरांची माफी मागायची आहे, तुम्हाला क्षमा प्रार्थना करायची आहे. जर का तुमच्याकडनं कळत नकळत त्यांच्या सेवा करायच्या राहून गेल्या असतील आणि जर का त्यामुळे तुम्हाला पितृदोष लागला असेल तर त्याबद्दल तुम्हाला क्षमा प्रार्थना मागायची आहे आणि त्यांची सेवा तुम्ही इथून पुढे नेहमी त्यांच्या तिथीला कराल अशी शाश्वती त्यांना द्यायची आहे. आणि तुम्हाला कुठल्याही प्रकारचा पितृदोष लागू नये, घरात सुख समृद्धी अडचणी येऊ नये याबद्दल तुम्हाला त्यांना प्रार्थना करायची आहे आणि केलेल्या चुकीची किंवा झालेल्या चुकीची माफी तुम्हाला मागायची आहे. यानंतर तुम्हाला 11 वेळा ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. शक्य झाल्यास तुम्ही पितृस्तुती किंवा पितृस्तोत्राचं देखील पठण करू शकतात. टायमिंग नसेल, वेळ नसेल तर तुम्ही 11 वेळा ओम पितृदेवताय नमः असं म्हटलं तरी चालेल.
यानंतर तुमच्या घरातील इतर लोकांना देखील तुम्हाला त्या भाताला नमस्कार करायला लावायचा आहे आणि यानंतर तुम्हाला हा भात उचलून घ्यायचा आहे आणि तुमच्या घरात बाथरूममध्ये तुम्हाला खिडकीवर हा भात ठेवायचा आहे. हा भात रात्रभर तुमच्या बाथरूममध्येच तुम्हाला असू द्यायचा आहे. बाथरूमला जर का दरवाजा असेल तर दरवाजा तुम्हाला लावून घ्यायचा आहे. दरवाजा नसेल तर तुम्ही हा भात नुसता तुमच्या बाथरूमच्या खिडकीवर तुम्हाला ठेवायचा आहे. यानंतर तुम्हाला झोपायचं आहे आणि सकाळी उठल्यावर सर्वात अगोदर तुम्हाला बाथरूममध्ये जायचं आहे, तो भात घ्यायचा आहे आणि थोडंसं पाणी तुम्हाला घ्यायचं आहे. हे पाणी तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर ठेवायचं आहे आणि हा भात घेऊन जाऊन तुम्हाला एखाद्या मोकळ्या ठिकाणी ठेवायचा आहे. एखाद्या मोकळ्या ठिकाणी झाडाखाली तुम्ही ठेवू शकतात किंवा उंच भिंतीवर तुम्ही ठेवू शकतात. जिथे पशु पक्षी येत असतील, कुत्रे मांजरं येत असतील अशा ठिकाणी तुम्हाला हा भात ठेवायचा आहे. हा भात जर का कावळ्याने किंवा कुत्र्याने खाल्ला तर खूप उत्तम, पण हा भात पशु पक्षी किंवा एखादा प्राणी येऊन खाऊन जाईल अशा ठिकाणी तुम्हाला ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला घरी निघून यायचं आहे आणि घरात यायच्या अगोदर तुम्हाला तुमच्या पायावर पाणी घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला घरात यायचं आहे. हा उपाय करत असताना तुम्हाला कोणाशीही बोलायचं नाही, कोणीही तुम्हाला टोकणार नाही याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. हा भात ठेवून आल्यानंतर तुम्हाला मागे पुन्हा वळून बघायचं नाहीये. यामुळे जर का तुम्हाला काही पितृदोष लागले असतील तर हे पितृदोष निघून जाण्यास मदत होईल, पितृदोष कमी होण्यास मदत होईल. त्याचप्रमाणे जर का पितृदोषामुळे तुमच्या घरात अडचणी येत असतील तर ह्या अडचणी तुम्हाला येणार नाही. असाच उपाय तुम्ही सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी देखील करू शकतात. त्याचप्रमाणे हा उपाय प्रत्येक अमावस्याला केला तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा पितृदोष हा राहणार नाही आणि यामुळे घरात येणाऱ्या अडचणी देखील तुम्हाला येणार नाही. याचप्रमाणे तुम्हाला दररोज तुमच्या पितरांसाठी एक दिवा हा दक्षिण दिशेला प्रज्वलित करायचा आहे. तो कसा करायचा याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. त्यानंतर तुम्हाला पितृपक्षात कावळ्याला देखील खायला एक वस्तू तुम्हाला द्यायची आहे. ती कुठली द्यायची आहे त्याविषयीचा देखील व्हिडिओ चॅनलवर आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात. त्याचप्रमाणे या पितृपक्षामध्ये तुम्ही कुत्र्याला, कावळ्याला, पक्ष्यांना, त्याचप्रमाणे गाईला तुम्हाला घास खायला द्यायचा आहे. यामुळे देखील आपले प्रखर पितृदोष हे नष्ट होण्यास मदत होते. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये ओम पितृदेवताय नमः, श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद.